नमस्कार, मी पूजा राहुल पाटील. माझे माहेरगाव हे अक्कलकोट तालुक्यातील गुटेवाडी व सासरचे गाव हे चिकेहळ्ळी हे आहे. मी अक्कलकोट तालुक्यातील रहिवासी असून मला सामाजिक उपक्रम घेण्याचे आवड आहे. त्या अनुषंगाने आज रोजी अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथे जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड व माध्यमिक केंद्र शाळेमध्ये रक्षाबंधन कार्यक्रम घेण्यात आला. त्याचे कारण असे आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये शेतकरी व गोरगरीब सा सामान्य कुटुंबातील मुले मुली शिक्षण घेत असतात. त्या मुलामुलींमध्ये बंधुभाव निर्माण व्हावा, या सर्व मुलामध्ये एकोपा असावा, बहीण भावाचे नाते दृढ व्हावे अशी माझी या उपक्रम घेण्यामागील भावना आहे. अक्कलकोट तालुक्यातील सर्व बंधू भगिनींना माझ्याकडून रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.